आपल्या नको त्या बोलण्यामुळं सतत फजिती कितीही होत राहिले तरी ज्यांच्या डोक्यामध्ये काही प्रकाशच पडत नाही अशा नेते म्हणजे Nitesh Rane. आता तुम्ही म्हणाल असं काय झालं अजून? तर बघा, काल Nitesh Rane यांची एका प्रश्नामुळं खूप भयानक सोशल मीडियामध्ये गोची झाली आहे, त्याची चर्चा सुद्धा मोठ्या प्रमाणात झाली आहे. तर विषय झाला असा की काल न्यायालयाने एक निर्णय दिला, तो म्हणजे मालेगाव बॉम्बस्फोटामधील आरोपींची मुक्तता केली. हा न्यायालयाने दिलेला निर्णय होता. हा निर्णय दिल्याबरोबर Nitesh Rane हे धडपड धडपड करत मीडियामध्ये आले. त्यांनी लगेच लांब लचक पत्रकार परिषद घेण्याच्या इराद्यानं त्यांनी सुरुवात केली आणि मग त्यांच्या स्टाईलमध्ये म्हणजे ज्या कामासाठी त्यांची नियुक्ती केलेली आहे, म्हणजे आता ते मंत्री आहेत, परंतु मंत्री म्हणून काय कामं होतात नाही होत तो भाग वेगळा, मात्र हिंदू मुसलमान भगवा हिरवा काळा पांढरा हे जे त्यांना काम दिलेलं आहे ते काम ते अतिशय प्रामाणिकपणे करत असतात. आणि मग त्यांनी सुरू केलं की कसं काँग्रेसच्या मुस्कटात द्यायला पाहिजे, त्यांनी नाक घासून माफी मागायला पाहिजे वगैरे वगैरे त्यांचं सुरू झालं. आणि गेल्या काही दिवसापासून त्यांचं सातत्यानं हेच काम सुरू आहे. मात्र तुम्ही म्हणाल की Nitesh Rane यांची फजिती का झाली आणि कशी झाली? बघा, हा जो बॉम्बस्फोट झाला तो झाला 2008 मध्ये, बरोबर आहे. त्यामध्ये जवळपास 6 जण का काय मृत्युमुखी पडले होते आणि त्यामध्ये अरेस्ट केलं गेलं होतं साध्वी प्रज्ञा सिंह, म्हणजे 4-2 जण अजून आहेत, परंतु त्यामध्ये महत्वाचं नाव होतं साध्वी प्रज्ञा सिंह, त्या भारतीय जनता पक्षाच्या नेते आहेत. आणि त्यावेळेस काँग्रेसच्या एका नेत्यानं भगवा आतंकवाद असं काहीतरी मीडियामध्ये येऊन स्टेटमेंट दिलं होतं. खरं तर त्यांनी तो स्टेटमेंट द्यायला नको होतं, हा भाग वेगळा झाला. मात्र Nitesh Rane असं म्हणाले की बघा, दहशतवादाचा रंग हा काय भगवा असतो का, तो हिरवाच असतो, असं त्यांचं वक्तव्य स्टेटमेंट सुरू झालं. मुद्दा असा येतो की बॉम्ब ब्लास्ट झाला 2008ला आणि विषय असा आहे की हे महाशय आणि यांचे पिताश्री, यांचं ओव्हरऑल फॅमिली, यांचं कुटुंब 2008ला कोणत्या पक्षात होते? आता तुम्हालाही चांगलं माहिती आहे की Narayan Rane यांनी शिवसेना सोडली तो वर्ष होतं 2005. 2005ला महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये सुद्धा काँग्रेसची सत्ता होती. त्या सत्तेचा लाभ उचलण्याच्या हेतून Narayan Rane यांनी बंड केलं आणि काँग्रेस सोनिया गांधी यांना त्यांनी असं सांगितलं की मी जवळपास माझ्यासोबत 25 आमदार आहेत, 25 आमदार आहेत असं प्रॉमिस केल्यानंतर सोनिया गांधी यांनी Narayan Rane यांना असं म्हटलं जातं की मुख्यमंत्री बनवण्याचं प्रॉमिस दिलं होतं. मात्र Narayan Rane यांना काही तितके आमदार फोडता आले नाहीयेत, त्यांचा आकडा 10च्या आतमध्ये आटोपता झाला. मात्र विलासराव देशमुख त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. आता Narayan Rane काँग्रेसमध्ये गेले आणि त्यांनी फटक्यातच आपलं महसूल मंत्रीपद हे मिळवलं. आता कॅबिनेट मंत्रीपद त्यांना मिळालं. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्रीपदासाठी बरी धडपड केली, तो भाग वेगळा, तो चर्चेचा भाग वेगळा. मात्र 2005 मध्ये Narayan Rane यांचं संपूर्ण कुटुंब हे काँग्रेसमध्ये होतं.
आणि 2005 नंतर 6, 7, 8, 3 वर्षानंतर मालेगावमध्ये बॉम्ब ब्लास्ट झाला. मग त्यावेळेस राणे कुटुंबीय असतील किंवा इतर कोणी असतील त्यांचे, त्यांना हिंदुत्व हे का आठवलं नाही? त्यांना त्यावेळेस असं का वाटलं नाही की अरे रे रे, काँग्रेसच्या नेत्याने असा जो का भगवा दहशतवाद हा शब्द उच्चारला तो आमच्या अंतकरणाला जाऊन भिडलाय आणि त्यामुळं आम्ही त्या हिंदुत्वाच्या प्रेमापोटी मंत्रिपदावर लात मारतो आणि काँग्रेसमधून बाहेर पडतो? का नाही सांगितलं? नाही सांगितलं. त्यावेळेस आदरणीय सोनियाजी मॅडम, आदरणीय सोनियाजी मॅडम असा जप सतत राणे करायचे, कारण त्यांना आशा होते की आपल्याला काँग्रेसकडून मुख्यमंत्रीपद भेटेल. मात्र असंच काळ लोटत गेला आणि मग 2014 नंतर केंद्रामध्ये सत्ता परिवर्तन झालं. मग त्यांनी स्वाभिमान पक्ष वगैरे काहीतरी काढला आणि भाजपमध्ये जाण्याच्या अगोदर स्वाभिमान पक्ष हा बाजूला ठेवला आणि ते भाजपमध्ये गेले. म्हणजे ओव्हरऑल सांगायचा मुद्दा असा ना की काहीही घडलं की लगेच मीडियामध्ये यायचं आणि चटरफटर चटरफटर करायची एक काय सवय लागली आहे. मात्र हे बोलत असताना आपली अडचण होऊ शकते याचा ते जराही विचार का बरं करत नाहीयेत? आपण हा जर मुद्दा उपस्थित केला तर मग पत्रकार आपल्याला विचारतील की हे जे प्रकरण झालं त्यावेळेस तुम्ही त्या सत्तेमध्येच होतात, सत्तेला का बरं लात मारली नाही, का बरं काँग्रेस सोडली नाही, का बरं मंत्रिपदाचा त्याग केला नाही? नाही, म्हणजे यांचं आहे असं ना की ज्याला आपण म्हणतो ना की खोबरं तिकडं चांग भलं, असा हा सगळा प्रकार आहे. आणि त्यामुळं उद्या जर म्हणजे उद्या म्हणजे 29ला सत्ता परिवर्तन जर का झालंच आणि जर का भाजपची सत्ता वगैरे गेली आणि काँग्रेसची वगैरे सत्ता आली तर हे पुन्हा तिकडे जाऊन आदरणीय सोनियाजी म्हणणार नाहीयेत का? त्यामुळं फक्त सत्ता आहे त्या सत्तेमध्ये जायचं, त्याचा लाभ घ्यायचा. आणि त्यामुळं कालचा जो काही विषय झाला तो सोशल मीडिया भयंकर व्हायरल झालेला आहे. त्यामुळं 2005ला हे आले त्या काँग्रेसमध्ये, 2008ला हा सगळा प्रकार झाला आणि आता ते याच्यावर असं म्हणतात की काँग्रेसने त्यावेळेस असं करायला नको होतं, काँग्रेसनं असं करायला नको होतं, आता नाक घासून माफी मागायला पाहिजे होती. खरं तर हे शहाणपण त्याच वेळेस यांना का बरं सुचलं नाही आणि सुचणारही नाही, कारण का सत्ता पाहिजे. बाकी या सर्व विश्लेषणाबद्दल आपलं मत काय कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. धन्यवाद.